मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपण खूप छान पद्धतीनं आणि एका चांगल्या विचारानं त्या व्हिडिओचा आनंद घेत चालेल एवढी माझी माफक इच्छा. मित्रांनो, विषय काय तुमच्या लक्षात आलेलाच आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही घालवणार, डायरेक्ट मी मुद्द्याला हात घालतो. महाराष्ट्रामध्ये आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामधला आता प्रचार कालच संपलेला आहे. सो त्याच्यामुळे आजचा आचारसंहितेचा एक दिवस आणि उद्या निका उद्या निवडणूक आणि दोन दिवसानंतर तेवीस तारखेला महाराष्ट्रातला निकाल लागेल आणि तेवीस तारखेला महाराष्ट्रातलं चित्र समोर येईल आपल्याला की कोण किती कशा पद्धतीने जागा जिंकल्या, कोणाची सत्ता येते आणि कोण बॅकफुटला जाते. तर मित्रांनो, वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाविषयी मी पहिल्यापासूनच तुमच्याशी अपडेटमध्ये राहिलो. येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या अंगानं ढंगानं मी तुमच्यापर्यंत मांडत आलो. प्रत्येक वेळेस वारा आला, लाट आली, ज्या काही गोष्टी आल्या त्या तुमच्यापर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न करत आलो. कशा पद्धतीने निवडणूक फिरते, कशा पद्धतीने निवडणुकीला कोण आमदार कसे बॅकफुटवरती जातात किंवा प्रतिस्पर्धी त्यांचे कसे पुढे येतात किंवा ते पुन्हा कसे मागे पडतात आणि हे सगळं कसं घडतंय हे मी सांगण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न करत आहोत. निवडणूक फिरली का? तर हो, शंभर टक्के निवडणूक फिरलेली आणि ती निवडणूक आता मकरंद पाटील यांच्या बाजूने फिरलेली असं थोडक्यात सांगायचा माझा विषय जर काय असेल तर थोडक्यात मला सांगायचं झालं तुम्हाला तर ती सध्याच्या विद्यमान आमदारांच्या बाजूने ही निवडणूक फिरलेली आहे. आता ही निवडणूक कशी फिरली, निवडणूक कशामुळे फिरली? कारण जोपर्यंत शरद पवारांची सभा झाली होती, शरद पवारांच्या सभेनंतर त्या दिवशी इथं तुफान असं वातावरण झालं होतं की शरद पवारांनी एक हाती सत्ता इथलं निवडणूक ओढून आणली. परंतु ती एक हाती जी शरद पवारांनी निवडणूक त्या सभेनंतर जी त्यांच्या झाली होती ती कुठेतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न विद्यमान आमदारांनी केला, हे मात्र आपल्याला विसरून चालणार नाही. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही पॉइंट्स आहेत, काही गोष्टी तर तुम्हाला मी समजून सांगतो, तुम्ही समजून घेचाल आणि विषय समजल्यानंतर तुम्ही त्याच्या प्रतिक्रिया देचाल असं मला नक्की वाटतं. मी का म्हणतोय निवडणूक फिरली किंवा मकरंद पाटलांना का निवडणूक आता ही सोपी जाते किंवा मकरंद पाटील कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये आपलं सारथ्य करतायत किंवा एक चांगली निवडणूक हँडल करण्याचा त्यांचा जो काही एक मानस प्रयत्न आहे तो कशा पद्धतीने एका वेगळ्या विषयावरती येतो हे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतो. तर मित्रांनो, निवडणूक फिरण्याचं पहिलं कारण म्हणजे त्या रविवारी झालेली शरद पवारांच्या मकरंद पाटलांच्या प्रचारार्थ त्यांची सभा जी वाई या ठिकाणीच पार पडली, त्यांनाही पब्लिक तुफान आलं होतं. जसं शरद पवारांना पब्लिकनं साथ दिली तशीच मकरंद पाटलांना सुद्धा पब्लिकनं खूप चांगल्या पद्धतीनं साथ दिली. त्यांची रॅली वगैरे खूप पब्लिकमध्ये निघाली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जो फॅक्टर त्यांच्याशी कुठेतरी जुळवून घेणं गरजेचं होतं तो बीजेपीचा फॅक्टर तो त्या ठिकाणी कामी आला. आता तुम्ही म्हणताल तो कसा कामी आला, कशा पद्धतीने बीजेपीने त्यांना तिथं सपोर्ट केलाय किंवा बीजेपी कशा पद्धतीने अगोदर बीजेपीच्या काही लोकांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्हाला मकरंद पाटलांना मतदान करायचं नाही, आम्ही तुतारीला करू पण मकरंद पाटलांना करणार नाही. परंतु काही अंशी भाजपला भाजपचं मन वळवण्यात मकरंद पाटील आणि त्यांची एकूणच इथली टीम ही यशस्वी झाली का हे सुद्धा आपण पुढच्या काही वेळात मी सांगणारच आहे तुम्हाला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं मकरंद पाटलांनी इथं प्रचार केला होता सुरुवातीपासून, त्याला कुठेतरी डॅमेज करण्यासाठी शरद पवारांची सभा, शरद पवारांची सभा असं एक इथं नॅरेटिव्ह त्यांच्या विरोधात प्रस्थापित करण्यात आलं की आणि शरद पवारांनी सुद्धा त्यांच्या सभेमधून गद्दारांना पाडा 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 अशी तीन वेळा अर्जी प्रत्येक ठिकाणीच करत होते. तो त्यांनी ट्रेंड ह्यावेळेसही केला आणि या ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीनं मकरंद पाटलांना पाडण्याचे जे आदेश लोकांना दिले, त्यानंतर एक वेगळं वातावरण तयार झालं. परंतु त्याला टॅकल करण्यासाठी किंवा त्याला त्याला ते त्यांचं वादळ कुठेतरी शमवण्यासाठी मकरंद पाटलांनी एक गेम खेळली. ती गेम अशी की महारा आता आपल्या साताऱ्याचे जे खासदार आहेत उदयन महाराज, तर उदयन महाराजांना त्या ठिकाणी बोलवून त्यांना भाषण करायला सांगून एकूणच जो bjpचा गट पूर्णपणे फिरलेला होता तो कुठेतरी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी महाराजांच्या शब्दावरती त्या ठिकाणी मतदान होऊ शकतं. आणि महाराजांचा जो उदयन महाराजांचा इथला जो मानणारा वर्ग आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो बावधन गट पूर्णपणे फिरलाय पूर्णपणे फिरलाय असं एक नॅरेटिव्ह स्थापित करण्यात आलं होतं आणि बावधनच वाईमध्ये त्यांना मागं टाकेल अशी स्थिती निर्माण करण्यात आली होती. त्या ठिकाणी बावधन या जाग पूर्ण गटामध्ये तो जो त्यांचा गट आहे त्या ठिकाणी जसा पिसाळांचा एक वर्चस्व आहे तिथं किंवा त्यांचं ते तिथलेच प्रॉपर असल्यामुळे त्या ठिकाणचं त्यांचा एक एक गट असा आहे की त्यांनी एकट्टा सांगितलं होतं की पिसाळांनाच आम्ही मतदान करणार, परंतु त्याच ठिकाणी उदयन महाराजांना सुद्धा मानणारा वर्ग आहे, कारण बगाड असेल, एकूण सगळ्या गोष्टी असतील याच्यातून उदयन महाराजांचे तिथे झालेले कनेक्शन, सो त्याच्यामधून सुद्धा त्या मतदानाचा काहीतरी परिणाम होऊ शकतो. आणि कदाचित शेवटच्या स्टेपला जास्त मी म्हणणार नाही लीड वगैरे, परंतु काही थोड्याफार त्या लीडमुळं मकरंद पाटलांचा विजय हा होऊ शकतो, म्हणजे असा एक शेवटचा अंदाज आहे. आता जे तुम्ही मतदानाच्या बाब पेटीत द्यायचाल त्याचाच विचार पुढे होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ मला हेच सांगायचं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि मकरंद पाटलांचा विजय होईल का अरुणादेवी पिसाळांचा होईल का या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचाच म्हणजेच पुरुषोत्तम जाधवांचा विजय होईल हे नक्की आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.